नमस्कार मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा हितेश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक बाईक स्वाराचं एक स्वप्न असतं की त्याने आपली मोटरसायकल घेऊन एकदा तरी लाईफमध्ये लद्दाखची स्वारी पार करावी आणि तसंच काही स्वप्न माझं देखील होतं. त्यामुळे मी ठरवलं की यावर्षी आपण लद्दाखला काही केल्या जायचंच, कारण का मागच्या वर्षी देखील प्लॅनिंग होतं की जाऊया जाऊया जाऊया, म्हणजे झालं नाही. त्यामुळे असं वाटलं पुढच्या वर्षी आणि यावर्षी देखील असंच होईल, जाऊया जाऊया आणि कधी होणार नाही. त्यामुळे अखेर ठरवलं की यावर्षी काही केल्या जायचंच आणि अखेर प्लॅनिंग हा योग हा पार पडला आणि हा योग आता घडून येत आहे की मला विश्वास बसत नाही की येत्या काही दिवसांमध्येच मी लडाखला असणार आहे. लडाखमध्ये आपण फुल अनुभव घेणार आहोत लद्दाखचा, मोटरसायकलिंगचा, जो असणार आहे माझ्यासाठी एक पहिल्यांदाच एक मोठा अनुभव, कारण का लाईफमध्ये मी पहिल्यांदा एवढ्या दिवस कंटिन्यू मोटरसायकल चालवणार आहे. म्हणजे ॲक्च्युली आपली ट्रिप असणार आहे 21 दिवसांची, ज्यामध्ये पूर्ण 21 दिवस आपण मोटरसायकलवर घालवणार आहोत आपल्या जानूबरोबर, आपल्या हिम्मीबरोबर, आपल्या रॉयल एनफिल्ड हिमालयनबरोबर. तिला आपण घेऊन जाणार आहोत जगातल्या सर्वात उंच मोटरेबल रोडवर, जे आहे आपले उमलिंगला, खारदुंगला. आणि त्याच्याबरोबर आपण लेह मार्गे जाणार आहोत. सो लेह मार्गे जाऊन आपण जे पँगाँग, हानले, सरचू आणि जसं सांगितलं उमलिंगला, खारदुंगला हे सर्व आपण पार करणार आहोत आणि उतरणार आहोत मनाली, व्हाया मनाली. सो मनालीवरनं आपण उतरणार आहोत आणि चढणार आहोत लेहवरनं. सो हे पूर्ण सर्किट आपण करणार आहोत आणि हे सर्किट असणार आहे 21 दिवसांचं. कठीण असणार आहे, कारण का आपल्याकडे महाराष्ट्रात तेव्हा सुरुवातीला मला पाऊस भेटेल आणि नंतर पुढे राजस्थानमध्ये आपल्याला खूप गरमी सहन करावी लागेल. लू जो म्हणतो आपण त्याला हिंदीमध्ये, त्याला आपल्याला सहन करावा लागेल. पुढे जाऊन आपल्याला चंदीगडपासून पुढे आपल्याला लेहमध्ये आपल्याला थंडीचा अनुभव सुरू होईल, जो आपल्याला पुढे आतमध्ये डीप गेल्यावर, लेहमध्ये पुढे आतमध्ये लडाख रिजनमध्ये गेल्यावर तो कड्याकाचा असेल. आणि पहिल्यांदा एवढ्या डीप टेम्परेचरला, एवढ्या कमी टेम्परेचरला बॉडीची हालत काय होणार आहे, कसं अडॅप्ट करणार आहे बॉडी, थंडीबरोबरच हाय अल्टिट्यूड सिकनेसला देखील सामोरं जावं लागेल. I hope तुमच्या आशीर्वादाने आणि आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, कृपेने I hope माझी बॉडी अडॅप्ट करेल त्या अल्टिट्यूडला, कारण का आपल्याला सवय झालेली असते या लो अल्टिट्यूडला राहायची. पण काही कितीही अडचणी असल्या तरी I hope, मला वाटतंय की ही ट्रिप खूप मेमोरेबल आणि एन्जॉयेबलच असेल आणि त्यामुळे तुम्ही माझ्याबरोबर या 21 दिवस नक्कीच राहणार आहात, कारण का मी तुमच्यासाठी पूर्णपणे जे काही फुटेज कव्हरेज, जे मला काही जे तुम्हाला दाखवण्यास योग्य वाटेल ते मी सर्व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन आणि I hope तुम्हाला देखील ते बघायला आवडेल. तुर्तास हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माझं जे प्रिपरेशन मी केलेलं आहे की मी राईडसाठी कोणत्या गोष्टी घेऊन चाललो आहे, काय घेऊन चाललो आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, कारण का जेणेकरून तुम्ही देखील जात असाल आणि जे जाणार असेल त्यांना देखील याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्ही आता नक्कीच, आता मी ते दाखवतो तुम्हाला पटकन, कारण का वेळ वाया घालवत नाही, आपल्याकडे तसाही वेळ कमी आहे, 2-3 दिवस राहिलेले आहेत. सो पटकन तुम्हाला जे काही प्रिपरेशन केलं आहे मी माझ्या 21 दिवसाच्या ट्रिपचं ते तुम्हाला दाखवतो. चला तर सुरुवात करूया कपड्यांपासून.
कपडे मी आता पॅक केलेले आहेत माझ्या अमेरिकन टुरिस्टरच्या बॅगमध्ये, जी माझी 58 लिटरची बॅग आहे, जी लगेज माझं एका व्हॅनमध्ये असेल, कारण का मी कुठले पॅनियर्स लावले नाहीत गाडीला माझ्या. सो माझी ही जी कपड्यांची बॅग आहे आणि एक दुसरी बॅग असेल माझी, जी ही बॅग, ह्यामध्ये शूज आहेत माझे. शूजमध्ये मी तुम्हाला सांगतो कुठले घेतलेत, पण पहिले कपड्यांबद्दल बोलूया. त्या दोन बॅग्स माझ्या एका व्हॅनमध्ये जातील, जी लगेज व्हॅन असेल आमच्यासोबत. आणि ही जी बॅग आहे, ही बॅग असेल माझी माझ्या हिमालयनच्या पाठीमागे ॲज अ टेल बॅग, जी मी बंगी कॉर्डनी बांधणार आहे. तर कपडे आपल्या सवयीनुसार, आपल्या गरजेनुसार आपण घ्यायचे असतात. तर मी तर माझे काही 6 टी शर्ट्स घेतलेत, 2 जीन्स घेतल्यात, 2 ट्रॅक घेतलेत, 2 शॉर्ट्स घेतलेत. आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे थंडीमध्ये लायनर्स लागतात. सो थर्मल्स आणि बॉडी लायनर्स, जे आपले इनर लायनर्स आपण जे घेतो जॅकेटच्या आतमध्ये घालतो, तर ते ड्राय फिटवाले मटेरियलचे, ह्याच्यामध्ये जे ड्राय फिट मटेरियलवाले बेस लेयर्स आहेत. बाकी आपले अंडरवेअर आणि अंडरगार्मेंट्स तर लागतातच, त्यानुसार त्या घ्यायचे आहेत. आणि बाकी एक मी जॅकेट घेतलेलं आहे डिकॅथलॉनमधनं. हे जॅकेट माझं -10 डिग्रीवालं जॅकेट आहे आणि लेअरिंग करून आपल्याला थंडीपासून प्रोटेक्ट करेल. आता ही जी गोष्ट इंटरेस्टिंग वेगळी दिसत आहे ती आहे ॲक्च्युली या बॅग्स आहेत. या बॅग्स मी फ्लिपकार्टवरनं मागवल्या होत्या, व्हॅक्यूम स्टोरेज बॅग्स, ज्या पंपने पुश करून, पंपने पंप आउट करून आपण त्यातली एअर काढतो आणि त्यामुळे हे खूप प्रमाणात आपली स्पेस वाचवतात. आता या बॅगमध्ये बाकीच्या काही गोष्टी आहेत ज्या खायच्या गोष्टी आहेत आपल्या, त्या गोष्टी याच्यात आहेत. त्याच्यामध्ये मेथीचे लाडू केलेले आहेत आईने, तर ते याच्यात पॅक केलेत. इकडे नट्स आहेत आपले, ड्रायफ्रूट्स आहेत, खजूर, बदाम, अक्रोड वगैरे आपापल्या टेस्टनुसार ते आपण घेणार. हे आहे, याच्यामध्ये मी ट्यूब्स घेतल्यात आपल्या हिमालयनच्या, क्योंकि आपली गाडी आहे ट्यूबवाली मोटरसायकल, त्यामुळे 2 ट्यूब्स पुढची आणि पाठीमागची मी एक स्पेअर म्हणून ठेवले. बाकी स्पेअर पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये, रिले, फ्यूज, अजून ब्रेक पॅड्स एक्स्ट्रा आणि क्लच वायर आणि ॲक्सिलेटर वायर, या गोष्टी याच्यामध्ये मी ठेवलेल्या आहेत. आणि हा एक एक्सटेन्शन बोर्ड आहे जो माझा फ्रेंड विनायकने घेतला आहे, जो तो एरोप्लेनने येणार आहे चंदीगडला, सो त्याने माझ्याकडे दिलेला आहे. बाकी मेन गोष्ट ह्याच्यामध्ये या बॅगमध्येच मी ऑक्सिजनचे कॅन पण ठेवलेले आहेत, ऑक्सी 99.
ते यामध्ये ठेवलेत मी, तर हे पण गरजेचे असतात. ऑक्सी 99 या बॅगमध्ये ठेवले. एक अजून एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे, ही म्हणजे हे टायर रिपेअर किट. हे ट्यूबवाल्या टायरवाल्या लोकांनी तर नक्कीच आपल्याबरोबर ठेवायला हवं अशा राईडमध्ये, कारण का कुठेही टायर पंक्चर झाला तर आपल्याला ॲटलिस्ट काही बॅकअप किलोमीटर्स म्हणजे 70-80 किलोमीटर आपल्याला ह्याच्यातून जाता येईल. तर ही गोष्टी विकत घेतली मी लेटेस्ट. बाकी या बंगी कॉर्ड्स नंतर मोटरसायकलला बांधेन मी. आता याच्यामध्ये अजून काही गोष्टी आहेत, या खायच्या गोष्टी आहेत काही. नेसकॅफे, इलेक्ट्रॉल आहे आणि एनर्जी ड्रिंक आहे, हायड्रेशन पावडरवाली, ओवा आहे याच्यात. आणि बाकी प्रोटीन बार्स आहेत, प्रोटीन बार्स त्याच्यामध्ये ठेवलेत, जे प्रोटीन बार्स आपल्याला एनर्जी प्रोव्हाइड करतील, क्विक एनर्जी प्रोव्हाइड करतील. ह्याच्यामध्ये मेडिकल गोष्टी टाकल्यात, कापूस आहे, मेडिकल कापूस आहे, कॅन्डीड, डस्टिंग पावडर घेतले, झोलेप आहे. तर आपापल्या आपल्या गरजेनुसार मेडिकल गोष्टी आहेत. बाकी इम्पॉर्टंट सांगायचं तर हँडवॉश, बॉडी वॉश आणि मेन गोष्ट म्हणजे लिप बाम हे खूप गरजेची आहे गोष्ट आहे तिकडे, कारण का तिकडे खूप high level of UV rays असतात उंचावर, त्यामुळे सनस्क्रीन आणि बाकी तर कॉमन गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये या गोष्टी महत्त्वाच्या सांगण्यासारख्या तुम्हाला. आणि एक गोष्ट आहे त्या ड्रग्स आपल्या शक्यतो अवॉइड करावं, डायमॉक्स वगैरे, पण घेऊन ठेवावं आपल्याबरोबर. बाकी मेडिसिन्स आपल्या आपल्या गरजेनुसार डॉक्टरच्या. डायमॉक्स मी सांगेन तुम्हाला पुढे गेल्यावर की काय करायचं आहे, कसं ॲक्लिमटाईज व्हायचं आहे सिच्युएशनला, त्या अवॉइड करावं मोस्टली, आणि घ्यायचे असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यावा. सो या गोष्टी आहेत. बाकी एक बॉटल नवीन खरीदली मी मिल्टनची, जी आपल्याला तिथे थंड पाणी असेल तर थर्मोस्टील आहे तर प्रोटेक्टेड राहील आपापल्या गरजेनुसार. हीट किंवा कोल्ड ड्रिंक भेटेल आपल्याला तर आपल्याला ती प्रोटेक्ट करता येईल. बाकी ही एक बॉटल एक्स्ट्रा ठेवणार आहे मी, जे ORS आपलं इलेक्ट्रॉल असेल त्याला पाण्यात शेक करून आपल्याला हे सिप करता येईल. बाकी ही रायडाची नवीन घेतलेली मी हायड्रेशन बॅग आहे, तर हे पण आपल्या पाठीमागे असेल आणि यातून आपण पाणी पिऊ शकतो. बाकी मी एक टॉर्च पण घेतलेली आहे विप्रोची, जी आपल्याला काळोखामध्ये अंधारामध्ये कामी येईल. आणि एक गोष्ट अजून एक आहे याच्यात, वायझर एक घेतला एक्स्ट्रा, सो ती एक गोष्ट एक्स्ट्रा घेतलेली आहे मी स्पेअर म्हणून. एक महत्त्वाची गोष्ट, आपले आधार कार्ड वगैरे घेऊन जा, ते आधार कार्ड वगैरे आपले लागू शकतात. आधार कार्ड, आपली ओरिजिनल RC, या गोष्टी खूप मॅन्डेटरी आहेत. आणि इम्पॉर्टंट, the most important गोष्ट ती म्हणजे आपली मोटरसायकलची की. ते एक स्पेअर की मी देखील घेतलेली आहे, तर ती तुम्ही देखील घेऊन जा. आणि बंगी कॉर्ड्स या तर मस्त आहेत.
तर त्या देखील तुम्ही घेऊन जायला हव्यात. आणि त्याच्याबरोबर ही एक गोष्ट मला सांगायची तुम्हाला, ते म्हणजे सनग्लासेस. पोलराइज सनग्लासेस हे मस्ट आहेत तिथे. तर हे पोलराइज सनग्लासेस तिथे नक्कीच तुम्हाला घेऊन जायला हवेत. ते देखील तुम्हाला हेल्प करू शकतात उन्हापासून आपल्या डोळ्यांचे रक्षण करण्यासाठी. हां, एक गोष्ट महत्त्वाची आहे, हे रेनकोट. पाऊस पडणार जाताना तर रेनकोट तर लागणार आहे. आणि हां, हे आपले ग्लव्स सोलेसचे, ही एक भारी आयटम आहे हा सोलेसचा. हा फुल टाईपचा आहे ग्लव्ज आहे, मतलब हा आपल्याला कोल्ड टेम्परेचर आणि नॉर्मल सिच्युएशनमध्ये पण हा आपल्याला उपयोगी येणार आहे. थोडा स्टीफ आहे, त्यामुळं एक दुसरा एक स्कालाचा हा ग्लव्ज मी ॲक्च्युली वापरणार आहे. बाकी तिकडे थंडीच्या ठिकाणी हा अदरवाईज अजून एक जुगाड असतो, तो म्हणजे या ग्लोव्जमध्ये आपले सर्जिकल ग्लोव्ज घालून पण आपण मोटरसायकल राईड करू शकतो पावसामध्ये. पण वॉटरप्रूफ हा आहे, त्यामुळे कदाचित हा वापरेन मी. आणि बाकी आपले रायडिंग जॅकेट सोलेसचे आणि आपली रेग्युलर आपली सोलेसची रायडिंग पॅन्ट आणि आपलं हेल्मेट, जे आपलं आपल्याबरोबर नेहमी असायलाच हवं. सो ऑल अँड ऑल ही आपली पॅकिंग आहे. जोडीला तुमच्याबरोबर काही कॅश देखील ठेवा, कारण का पुढे नेटवर्क नसतं, सो कॅश लागू शकते, तर कॅश तुम्हाला ठेवावी लागेल. तर मी आपल्या अंदाजाने 21,000 रुपीज ठेवलेत, 21,000 रुपये. सो तेवढे मला वाटते इनफ असेल 21 दिवसासाठी. बाकी UPIने पेमेंट करायचं. बाकी याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं होतं, हे आपले बूट्सचा आपण जुगाड केला आहे. मी या बॅगमध्ये हे आपले गमबूट्स घेतलेत, जे आपल्या वॉटर क्रॉसिंगमध्ये आपल्याला जिथे वॉटर क्रॉसिंगची डेज असतील आपले 2-3 दिवस असतील पँगाँग हानले त्या साईडला, तर हे त्याच्यामध्ये आपलं काम करून देणार आपल्याला आपले. कारण का आपले जे बूट्स आहेत ना, हे रायडिंगचे बूट्स, हे शॉर्ट्स आहेत, त्यामुळं ह्याच्यातून पाणी नक्की जाणार. त्यामुळे आपल्याला एक बॅकअप म्हणून आपण ते गमबूट्स घेतलेत. बाकी एक मोटूचं 300B हे ऑइल टाकले आपण मोटरसायकलमध्ये. राहिलेलं ऑइल टाकले, टाकायला भेटलं जर वाटलं, गरज पडली तरी आपण टाकू पुढे काही किलोमीटर्स नंतर. ऑल अँड ऑल ही आपली नॉर्मल पॅकिंग आहे. बाकी या गोष्टीकडे इलेक्ट्रिक आहेत आपल्या, ज्यामध्ये आपली एक SSD आणि HDD जाईल. सिगेटची नवीन घेतले मी आता जस्ट 2 टेराबाईटची. आणि बाकी याच्यामध्ये गोप्रोचे ॲक्सेसरीज आणि गोप्रो आपला. ह्याच्यामध्ये मी माझे पॉवर बँक्स घेतलेले आहेत दोन 1000 mAhच्या. आणि आपले चार्जेस न्यायला विसरू नका. तर मित्रांनो, हे होतं आपलं प्रिपरेशन लडाख ट्रिपचं. आता मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपली सुरू होणाऱ्या लडाख स्वारी आणि तो पहिला व्लॉग असेल त्या सिरीजचा, ज्याचं नाव असेल स्वप्न लडाखचं. <laughs> सो मित्रांनो, I hope तुम्हाला देखील माझ्याबरोबर राहायला आवडेल या ट्रिपमध्ये. सो तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब कराल अशी आशा करतो आणि भेटतो तुम्हाला आपल्या लडाख स्वारीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. सो टेक केअर मित्रांनो, काळजी घ्या मित्रांनो आणि आनंदी राहा. बाय.